साम्राज्य क्रिएशन अमृतकणमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. काल आपण दासबोधातल्या 23 ओव्या आपण वाचल्या. दासबोधाची जयंती म्हणून आपण सुरुवात म्हणून या ओव्या आपण वाचन केलं आणि आता आपण त्याचा अर्थ वाचतोय आणि हा अर्थही तुम्हा सर्वांना खूप आवडेल. तेव्हा ही रामदास स्वामींची रामाची सेवा माझ्याकडून करून घेणाऱ्या त्या शक्ती त्रिवार वंदन. राम रामेती रामेती रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यम रामनाम वरानमे. हे रामनामच आहे. दासबोधांचं वाचन म्हणजे रामाचं जागरण आहे. हे ते तुमच्यापर्यंत मी पोचवते. श्रोत्यांचे प्रश्न आरंभीच श्रोते विचारतात की हा ग्रंथ कोणता, त्यात काय सांगितले आहे आणि त्याचा अभ्यास केल्याने काय फळ मिळेल. श्री समर्थांचे उत्तर असे आहे. श्री समर्थ उत्तर देतात की या ग्रंथाचे नाव दासबोध आहे. गुरु शिष्य संवाद यांचा संवाद रूपाने हा ग्रंथ लिहिला आहे. भक्ती मार्गाने स्पष्ट विवेचन आहे. दासबोधात काय सांगितले आहे? दासबोधामध्ये नवविधा भक्ती, ब्रह्मज्ञान, वैराग्य यांचे लक्षण सांगितले आहे. ते सांगताना आत्मविद्येच्या अनेक अंगाने विवेचन जागोजागी आढळते. दासबोधाचे प्रधान प्रमेय भक्तीच्या मार्गाने जगणाऱ्या ईश्वराचे दर्शन हमखास घडते. जगणाऱ्यास, भक्तिमार्गाने जगणाऱ्यास ईश्वराचे दर्शन हमखास घडते असा हा ग्रंथ स्पष्ट अभिप्राय आहे. दासबोधात निसंशयपणे वर्णिलेला विषय उत्कृष्ट भक्ती कोणती, ज्या अज्ञानाचा स्पर्श नाही असे शुद्ध ज्ञान कोणते, आत्मस्थिती कशी असते याचा निर्णय येथे केला आहे. त्याचप्रमाणे शुद्ध उपदेश कसा असतो, सायुज्य मुक्ती कशाला म्हणतात, मोक्षप्राप्तीचे लक्षण काय, शुद्ध आत्मस्वरूप कसे, विदेह स्थिती कोणती, अलिप्तपणा म्हणजे काय, देव सर्व देवांचा देव म्हणजे उत्तम भक्त कोण, जीव शिव यांचे स्वरूप काय, सर्वोत्तम ब्रह्म कसे, अनेक प्रकारची मत व मतांतरे कोणती आणि खरा मी कोण या विषयाचे स्पष्ट, स्वच्छ, सरळ आणि निसंशय स्वरूप दासबोधात सांगितले आहे. दासबोधात आलेले आणखी विषय वर सांगितलेल्या विषयाबरोबर उपासनेचे मुख्य लक्षण, नाना प्रकारच्या काव्यांची लक्षणे, नाना प्रकारच्या चतुरपणाची लक्षणे, शिवाय मायेच्या उत्पत्तीचे लक्षण, पंचभूतांची लक्षणं आणि या सृष्टीचा कर्ता कोण व त्याचे लक्षण कोणते या सर्वाचे निस्संदिग्ध वर्णन दासबोधामध्ये केले आहे. दासबोधात अनेक शंकांचे निवारण आहे. अनेक विकल्पांचे व भ्रमांचे म्हणजे चुकीच्या समजुतीचे निवारण केले आहे. अनेक संशय छेदून टाकले आहेत. त्याचप्रमाणे आक्षेपांना व प्रश्नांना समाधानकारक उत्तरे दिली आहेत. दासबोधाची रचना कशी, अशा पद्धतीने अनेक विषयांचे विवेचन दासबोधात आले आहे. ग्रंथांच्या अंतरंगामध्ये सांगितलेले सगळेच्या सगळेच येथे सुरुवातीस सांगणे शक्य नाही. सबंध दासबोध 20 दशकात विभागला असून प्रत्येक दशकात 10 समास आहेत. प्रत्येक दशकाचा विषय त्या त्या दशकात सांगितला आहे. सगळा दासबोध स्पष्ट करून मांडला गेला आहे. दासबोध लिहिण्यास घेतलेले आधार ग्रंथ. दासबोधातील विषय विवेचनास अनेक ग्रंथांचे आधार घेतले आहेत. त्यामध्ये उपनिषदे, ब्रह्मसूत्र, वेद आधार महत्त्वाचे आहेत. परंतु शास्त्रप्रचितीप्रमाणे प्रामुख्याने आत्मप्रचितीचा म्हणजे स्वानुभवाचाच खरा आधार घेतला आहे. मत्सरी लोकांची टीका. अनेक प्रकारे आधार मांडलेला दासबोधातील विषय खोटा किंवा चुकीचा म्हणता येणार नाही, तरी त्यास खोटा व चूक म्हणणारे निघतात. हे प्रत्यक्ष अनुभवास येते. मत्सरी माणसे खास खोटा म्हणतील, पण तसे म्हणत असता सर्व थोर आधार ग्रंथांना व प्रत्यक्ष भगवंताच्या वचनांना अर्थात सगळ्या वेदांत ग्रंथांना खोटे मानावे लागेल, हे त्यांच्या ध्यानात येत नाही. आधार ग्रंथांची नामावली: शिवगीता, रामगीता, गुरुगीता, गर्भगीता, उत्तरगीता, गीता, वेद, वेदांत, शारीरभाष्य, भगवद्गीता, ब्रह्मगीता, हंसगीता, पांडवगीता, गणेशगीता, यमगीता, उपनिषदे, भागवत इत्यादी अनेक ग्रंथांचे आधार घेऊन हा दासबोध लिहिला आहे. प्रथम कोणत्याही विषयाचे स्वरूप विवेकाने निश्चित केले आहे. नंतर त्यास आधार देणारी, बरोबर तसाच अर्थ असणारी भगवंताची वचने घेतली आहेत. दासबोधामधील विषय प्रतिपादन भगवंताच्या मतास अनुसरून आहे. भगवंताच्या सांगण्यावरून विश्वास भगवंताच्या सांगण्यावर विश्वास न ठेवणारा असा कोणी शूद्र हीन माणूस असेल असे वाटत नाही. क्षुद्र टीकाकारांच्या मनोवृत्तीचे वर्णन. एखादा ग्रंथ आरंभापासून शेवटपर्यंत न वाचता जो मनुष्य त्याला उगाच नावे ठेवतो तो दुष्टबुद्धीचा असतो. केवळ मत्सराने आपला दुराभिमान, आपली हीनवृत्ती तो प्रकट करतो. दुष्ट अभिमानाने मत्सर निर्माण होतो, मत्सराने तिरस्कार प्रकट होतो आणि त्यातून मग तीव्र क्रोधाचा विकार पोसला जातो. असे हे काल 23 श्लोक जे बघितले, जे ओव्या बघितल्या, त्याचा आपण मथितार्थ बघितला आहे. जय जय रघुवीर समर्थ. भगवंता, ही आमची दासबोधाची वाचन संस्कृती सर्वांपर्यंत पोचावी आणि सर्वांनी हे ऐकावं. एक 10 मिनटं काढून तुम्ही हे ऐकू शकला तर तुम्हाला दासबोध अख्खा ग्रंथ घेऊन समोर बसायची आवश्यकता नाही. यातले 4 शब्द तुम्ही तुमच्या कानावर पडावेत, नवीन पिढीच्या कानावर पडावेत, याच दृष्टीने हा माझा प्रयत्न आहे. श्रीराम समर्थ, श्रीराम समर्थ.